तर आज आपण आलो आहे महादेवाच्या मंदिरामध्ये.
तर हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो. तर आज आम्ही आलेलो श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. तर तुम्ही पाहू शकताय की आम्ही रांगेत उभे आहे.
तर इथे अभिषेक सुरू होता, तुम्ही पाहू शकताय. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर इथे नागोबाची मूर्ती होती. इथे पण दर्शन वगैरे मस्तपैकी झालेलं होतं. तर चला, असंच भेटू आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.